आज विविध प्रलंबित मागण्यांसाठी मुंबईतील बेस्टचे तीस हजार कर्मचारी बेमुदत संपावर गेले. त्यामुळे मुंबईतील बेस्ट बसची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. याचाच फायदा टॅक्सी चालक आणि खासगी बस चालकांनी उचलला.
मुंबईकरांवर महासंकट, लाईफ लाईनच संपावर. बेस्ट संप अद्यापही सुरूच. मुंबईकरांचे हाल बेहाल. चाकरमान्यांची घरी परतताना पायपीट. लांबच्या लांब रांगा लागल्या. स्टेशनवर तोबा गर्दी. आता उद्या काय होणार ह्याची चिंता. संपामुळे सर्वसामान्य मुंबईकर वेठीस. आपल्या विविध मागण्यांसाठी बेस्ट कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपामुळे मुंबईकरांचे भल्या पहाटे घरातून निघाल्यापासून ते आता घरी निघेपर्यंत पार हाल झालेत. अक्षरशः मुंबईकर नाहक वेठीस धरले गेले. कामावरून घरी परत निघालेल्या मुंबईकरांना स्टेशनपर्यंत किंवा कार्यालयातून स्टेशन गाठण्यासाठी पायपीट करावी लागली आहे. तर ठिकठिकाणी लांबच्या लांब रांगांचं दृश्य सर्वत्र दिसत होतं. तर या संपाचा फायदा उचलून खासगी टॅक्सी रिक्षा चालकांनी अव्वाच्या सव्वा भाडे आकारत अक्षरशः मुंबईकरांना वेठीस धरलं होतं. एक ते दोन किलोमीटरच्या प्रवासासाठी चक्क शंभर रुपयांपेक्षा जास्त रक्कम वसूल केली जात होती. ह्या त्रासातून सारेच गेले. दररोज लाखो मुंबईकर बेस्टने प्रवास करतात. आज हीच लाईफलाईन ठप्प झाल्यानं सर्वांच्या हालास पारावरच उरला नाही. बेस्ट बंद असल्यानं रेल्वे स्टेशन आणि मेट्रो स्थानकात एकच गर्दी दिसून येत होती. ह्याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीनं.
मध्ये बीएसटीचा संप सुरू आहे आणि या संपाची दाहकता किती आहे आपण बघणार आहोत. आपण माणसं या रांगेत किती आहे थोडंसं टप्प्यापर्यंत बघणार. पहिल्या बॅगला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस झालेले आहेत आतापर्यंत. चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास. साधारणतः मी जे आहे तो एक पन्नास मीटरचं अंतर जे आहे ते पार केलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ लोक जी आहेत ती या पन्नास मीटरच्या अंतरामध्ये आहेत आणि ही रांग अजून मागे कितीतरी जाते आहे. म्हणजे जवळजवळ या रांगेमध्ये अडीचशे ते तीनशे लोक जी आहेत ती पूर्णपणे या रांगेत असण्याची शक्यता आहे.
कुर्ला ते माहूर आणि कुर्ला ते वांद्रे अशी एसटीने वाहतूक सुरू केली आहे. कुर्ल्यातील प्रवाशांना सुविधा मिळावी, त्यांना त्रास होऊ नये म्हणून नेहरू नगर पोलीस तसेच वाहतूक पोलीस प्रवाशांना रिक्षा टॅक्सीत बसवत आहेत. यामुळे कुठेही गोंधळ दिसत नाही.
काय किती त्रास आहे, काय सांगा?
हो सर, भरपूर त्रास आहे. संप करायचा माणसाने वेळे काय बघून करायचा. दहावी बारावीच्या परीक्षा वगैरे येत आहेत, हा माणसांना त्रास होतोय. आणि संप करा पण वेळ बघून करा तुम्ही. वेळ नाही का नाही, कधी संप उठतात करतात. तुम्हाला पैसा पाहिजे ठीक आहे, पण पब्लिकचा त्रास बघा ना तुम्ही.
संपाचा बेस्टला मोठा फटका, तब्बल तीन कोटींच्या नुकसानीचा अंदाज. बेस्टकडे तीन हजारांपेक्षा जास्त बसेस, पैकी दोन हजार सातशे पस्तीस बसेस रस्त्यावर उतरतात. आज सर्व बसेस डेपोतच. तीस हजार कामगार बेस्ट संपात सहभागी. संप टाळण्यासाठी बेस्ट प्रशासन आणि बेस्ट कामगार संघटना यांच्यात बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र ही बैठक देखील निष्फळ ठरली.
प्रमुख मुद्दे आहेत जे ज्युनियर ग्रेडचं फिक्सेशन, दोन हजार सात नंतरचं भरतीचं आणि मागणीपत्र, हे दोन्ही बी एस टीमध्येच म्हणजे बी एस टीच्या व्यवस्थापनाने, बी एस टीच्या कमिटीने हे निर्णय घ्यावेत, कारण की ते निर्णय त्यांनीच घ्यायला पाहिजेत, हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. याचा अर्थ हा होतो की बी एस टी कमिटीमध्ये आज शिवसेनेची सत्ता आहे, आता सुद्धा चेंबूरकर साहेब इथे होते, तर त्यांनी ते आणि शिवसेना पक्ष ह्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे. पण एवढा वेळ झालेला आहे, मागणीपत्र अडीच वर्षापूर्वी दिलं गेलेलं आहे आणि कुठेही त्याच्याबद्दलची चर्चा झालेली नाही.
कुर्ला पश्चिम ते बांद्रा पाच बसेस, दादर ते मंत्रालय पाच बसेस, पनवेल ते मंत्रालय पाच बस, पनवेल ते दादर दहा बसेस, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स ते कुर्ला पाच बसेस, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स ते मंत्रालय पाच बसेस, ठाणे ते मंत्रालय पंधरा बसेस. एकूण पंचावन्न बसेसची दिवसभरात उपरोक्त मार्गावर सेवा. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एकशे तेवीस फेऱ्या. बेस्ट संपाच्या पार्श्वभूमीवर एसटी मदतीला दिवसभरात एसटीच्या पंचावन्न बसेसच्या सेवा. घरी परतताना जसे मुंबईकरांचे हाल झाले, किंबहुना तेवढेच त्यांचे हाल हे सकाळी घरातून निघाल्यावर कार्यालयात पोहोचताना झाले. कुर्ला डेपोजवळ मुंबईकरांची एकच गर्दी झाली होती. बस बंद असल्याने सकाळच्या वेळी सर्वसामान्य मुंबईकरांना फटका बसत असतानाच शाळकरी मुलांना सुद्धा मोठा फटका बसला. ही मुलं रोज बसने शाळेत जातात, पण आज मात्र पायी प्रवास करावा लागला.
परेल बसनी जातो, पण आज ब बस बंद आहे, यामुळे आम्हाला चालत जावं लागतं.
तू कुठून जातोस?
हिंदमाता टू परेल.
आज बस बंद आहे.
हा, आज बस बंद आहे म्हणून चालायला लागत आहे, म्हणून घरी उशीर होणार आणि ट्युशन आहे आता नऊचं.
आणि मी पण हिंदमाता टू परेल जातो आणि मला पण ट्युशन असतं, अभ्यास आहे, उद्या पेपर आहेत, तर ते त्याचा प्रॉब्लेम खूप होतो बसमुळे.
आपण पाहुयात हे मुंबईच्या विविध भागातील लोकांच्या हाल आणि त्रासाची दृश्य. बेस्टच्या संपाचा परिणाम मुंबईकरांवर चांगलाच दिसून आला. सकाळच्या वेळी सर्वत्र चाकरमानी मिळेल त्या वाहनाने कामावर जाण्याचा प्रयत्न करत होते. लोकल सोबतच मेट्रो स्थानकावरही एकच गर्दी होती. घाटकोपर मेट्रो स्थानकाजवळ प्रवाशांची प्रचंड गर्दी होती. लोकल रेल्वेनंतर बेस्ट बस हा मुंबईकरांच्या प्रवासाचा दुसरा मोठा पर्याय आहे. मात्र गेली अनेक वर्ष बेस्ट संकटात आहे. बेस्टला मुंबई महापालिकेकडून आश्वासनं मिळतात, पण ती पूर्ण होताना दिसत नाहीत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा बेस्टला आश्वासन दिलं होतं, तेही पूर्ण केलं नाही. त्यामुळे कामगारांनी पुन्हा एकदा संपाचं हत्यार उपसलंय आणि त्याची झळ सर्वसामान्य मुंबईकरांना बसली आहे. पंकज दळवी, हेमंत बिर्जेसह Anand Pande, T V nine Marathi, Mumbai.